एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन दापोलीत अगदी अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. दापोलीमधील प्रतिथयश सरोज मेहता इंटरनॅशनल स्कूल करंजाणी आणि जे सी आय दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने हा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावर्षी योग दिनाच्या दिवशीच भारतीय स्त्रियांचा अत्यंत आवडीचा वटपौर्णिमेचा सण आल्यामुळे आयोजकांकडून हा दिवस महिला सक्षमीकरणासाठी समर्पित करण्यात आला होता. त्यामुळे ह्या कार्यक्रमाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य ठरले ते नियमित योग साधनेच्या आधारे आपले शरीर आणि मन निरोगी ठेवणाऱ्या महिलांचा सन्मान. वयवर्ष सत्तर आणि त्याहीपेक्षा जास्त वयोगटातील या महिला ज्या नियमितपणे योग साधना करतात, अशा महिलांचा आयोजकांनी केलेला हा सन्मान उपस्थितांना जगण्याची एक वेगळी ऊर्जा आणि प्रेरणा देणारा ठरला आहे. सरोज मेहता इंटरनॅशनल स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ रितू मेहता मॅडम यांच्या संकल्पनेतून या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं.
आज इंटरनॅशनल योगा डे होता, त्यानिमित्ताने सरोज मेहता इंटरनॅशनल स्कूल करंजानी आणि जे सी आय दापोली या दोघांनी संयुक्त रूपाने महिला सक्षमीकरणचा योगा दिन आम्ही दापोलीच्या इथे साजरा केला आहे. आम्हाला श्रेयाताई, योगेश दादा कदम यांचं खूप छान मार्गदर्शन भेटलेलं आहे आणि ह्याच्या संकल्पने आम्ही हे ठेवलं होतं की आम्ही महिलांपर्यंत कसं पोहोचतो आहे आणि त्यांना त्यांचं योग व्यायाम करणं किती गरजेचं आहे ते सांगितलेलं आहे आणि नियमित योग करणं, व्यायाम करणं आणि चांगलं आयुष्य जगणं, स्वतःसाठी विचार करायचं, हे आम्ही संकल्पना महिलांसाठी मांडलेली आहे. त्यासाठी आलेल्या महिला आणि आमच्या सगळ्या गेस्टना मी खूप खूप धन्यवाद म्हणते. Thank you so much.
यावेळी महिलांसाठी आरोग्य, योगसाधना, उद्योजकता याबरोबरच विविध शासकीय योजनांची माहिती देखील मान्यवर वक्त्यांच्या माध्यमातून दिली गेली. यामध्ये राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा सौ साधनाताई बोत्रे, पतंजली योगा ट्रेनर सौ निलिमा बुटाला, दापोलीतील महिला उद्योजिका अफिफा गोलंदाज आणि आरोग्यविषयक माहितीसाठी डॉक्टर सौ समीक्षा कुणाल मेहता यांनी अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेत उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सरोज मेहता यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला दापोलीचे आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी सौ श्रेयाताई कदम या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या.
अ, खूप छान वाटलं, खूप छान कार्यक्रम झाला आहे. आज सरोज मेहता इंटरनॅशनल स्कूलने खूप छान महिलांसाठी एक पुढाकार घेतला आहे आणि रितू मॅडम आणि अ, मेहता काकीने खूप छान हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि खूप छान पॅनलिस्ट होते सगळे इकडे आणि त्यांनी आपले आपले विचार मांडलेत आणि मला वाटतं इकडे जेवढ्या महिला आलेला त्यांना एक एक छान मेसेज हा गेलेला आहे आणि आज दापोलीची महिला कशी एकत्र आली आहे इकडे दिसलं आहे तुम्हाला. आणि अ, मला असंच वाटतं की जसं आपण सगळे प- दरवेळी आपल्याला माहिती आहे की दापोलीमध्ये महिलांचं मतदान हे सुद्धा जास्त आहे, म्हणून आज महिलांची मेजॉरिटी इकडे दिसून आलेली आहे आणि पुढे सुद्धा आपण असे छान कार्यक्रम घेऊ असं मी रितू मॅडमला रिक्वेस्ट करेन आणि इकडेच थांबते. धन्यवाद.
दापोलीमधील नवभारत छात्रालयाच्या सेवाव्रती शिंदे गुरुजी सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाच्या अत्यंत नाविन्यपूर्ण संकल्पनेसाठी सौ श्रेयाताई कदम यांनी सरोज मेहता इंटरनॅशनल स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ रितू मेहता यांचं जोरदार कौतुक केलंय. प्रियंका बापट आणि गोमती अमृते या दोघींनी केलेल्या अत्यंत भावपूर्ण निवेदनामुळे देखील या कार्यक्रमाने एक वेगळी उंची प्रस्थापित केली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरोज मेहता इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी संगीताच्या तालावर विविध योग प्रकारांचे केलेले प्रात्यक्षिक देखील विशेष लक्षवेधी ठरले. सरोज मेहता इंटरनॅशनल स्कूलच्या सर्व टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफने मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. एकूणच जागतिक योग दिन आणि वटपौर्णिमा या दोन्ही दिनविशेषांचा संयोग साधून आखण्यात आलेला हा कार्यक्रम उपस्थितांना एक वेगळी ऊर्जा आणि प्रेरणा देणारा ठरत आहे. या कार्यक्रमाच्या संकल्पनेतून योग साधना आणि महिला सक्षमीकरणाचा महत्त्वपूर्ण संदेश समाजापर्यंत पोहोचविण्यात प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ रितू मेहता शंभर टक्के यशस्वी झाल्या असंच म्हणावं लागेल. Prashant Kamble, D N A news, Dapoli.